विधानसभा निवडणुकीत अनपेक्षितरित्या यश मिळवून बापू पठारे वडगाव शेरी मतदारसंघाचे आमदार झाले. त्यामुळेच आता यंदाच्या पुणे महापालिका निवडणुकीत देखील पुण्यात बापूंचा करिश्मा चालणार असं वाटत असतानाच बापूंनी आपली दलबदलूपणाची परंपरा कायम ठेवली आहे आणि शरद पवारांच्या राष्ट्रवादीला कात्रजचा घाट दाखवत भाजपासोबत हात मिळवणी करायला सुरुवात केली. यातूनच आपल्या दोन्ही मुलांना राजकारणात सेट करण्याची त्यांची खेळी खेळली. मात्र आता बापू पठारेंची हीच खेळी त्यांच्या चांगलीच अंगलट आली असल्याचं दिसून येत आहे. तेव्हा याबाबत नेमकं काय घडतंय समजून घेण्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. पण अजूनही जर तुम्ही चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच करा. नमस्कार, मी आरती आणि तुम्ही पाहताय bakharlive. सध्या राज्यात महानगरपालिका निवडणुकांचं वारं वाहतंय, त्याच अनुषंगाने काही दिवसांपूर्वी पुण्यात मोठा राजकीय भूकंप झाला. यात पुण्यातील ज्या बड्या नेत्यांनी आता भाजपामध्ये प्रवेश केलाय त्यातील एक असलेल्या सुरेंद्र पठारे हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार बापू पठारे यांचे चिरंजीव. त्यामुळे सुरेंद्र पठारे यांचा भाजपा प्रवेश विशेष गाजला आणि त्यांच्या पक्षप्रवेशामुळे राष्ट्रवादीचे कार्यकर्ते चांगलेच संतापलेत. त्यात भर म्हणून एकीकडे बापू पठारे स्वतः राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार असताना त्यांचा एक मुलगा भाजपाकडून तर दुसरा मुलगा राष्ट्रवादीकडून निवडणूक लढवतोय असं चित्र निर्माण झालंय. त्यात पठारेंनी आपला घरचा मतदारसंघ थोरल्या मुलासाठी सोडलाय, तर सुरेंद्र पठारेंना भाजपाच्या तिकिटावर खराडी विमाननगर मतदारसंघात उभं करून नगरसेवक बनवण्याची तयारी केली असल्याचं दिसून आलंय. ही पठारेंची खेळी लोकांच्या चांगलीच लक्षात आली आहे आणि त्यामुळे शरद पवारांच्या राष्ट्रवादीच्या कार्यकर्त्यांमध्ये संतापाची लाट पसरली. त्यामुळेच आता पठारेंची ही खेळी बघून एकीकडे भाजपात प्रवेश करणाऱ्या सुरेंद्र पठारे यांना विरोध होऊ लागलाय, तर दुसरीकडे खराडी मतदारसंघात देखील राष्ट्रवादी काँग्रेसच्या माध्यमातून आपल्याच घरात ठेवण्याची त्यांची तयारी देखील लोकांच्या डोळ्यावर आली आहे. बापू पठारे यांच्यासाठी पक्ष बदलणे काही नवीन नाहीये. काँग्रेसचे ज्येष्ठ नेते सुरेश कलमाडी यांचं बोट धरून ते राजकारणात आले, मात्र अडचणीच्या काळात त्यांची साथ सोडून राष्ट्रवादीत गेले. इथं स्थायी समिती आमदारकी मिळवली, मात्र राष्ट्रवादी अडचणीत आल्याचं दिसल्यावर दोन हजार एकोणीस मध्ये ऐन निवडणुकीच्या तोंडावर भाजपामध्ये गेले. राष्ट्रवादीचे उमेदवार सुनील टिंगरे यांच्या विरोधात काम केलं, मात्र लोकांनी त्यांचं ऐकलं नाही. सुनील टिंगरे यांनाच निवडून दिलं. दोन हजार चोवीसच्या निवडणुकीत संधी दिसल्यावर राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाची साथ धरून उमेदवारी मिळवली. पोर्श कार अपघात प्रकरणात टिंगरे अडचणीत असल्याने निसटत्या मतांनी विजय मिळवून आमदार झाले. त्यांच्या विजयासाठी शरद पवारांना मानणाऱ्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान केलं. महापालिका निवडणुकीत त्यांची उतराई होईल अशी कार्यकर्त्यांची अपेक्षा होती, मात्र पुन्हा एकदा त्यांनी खेळी करत मुलगा सुरेंद्र पठारे यांना भाजपामध्ये पाठवलं.
भाजपाच्या प्रभावशाली मतदारसंघातून Surendra Pathare यांना निवडून आणायचं आणि आपल्या घरच्या मतदारसंघात दुसऱ्या मुलाला उभं करायचं अशी डबल गेम करण्याच्या तयारीत ते आहेत. मात्र हा डबल गेम चालू द्यायचा नाही असं आता लोक म्हणू लागलेत. त्यामुळेच आता बापू पठारेंचा हा डबल गेम बघता पुण्यातील जनता त्याला कसं सामोरं जाईल, बापू पठारेंची ही खेळी यशस्वी ठरेल की नाही ते आगामी काळात कळेलच. पण तोपर्यंत या प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं आम्हाला कमेंट्स करून नक्की कळवा आणि अशाच ताज्या घडामोडींसाठी बखर लाईव्हला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
समाजकारण, प्रशासन आणि राजकारणातल्या अचूक विश्लेषणासाठी बखर लाईव्हच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्सना लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.